shivsena प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित शिवायणाचा समारोप शिवराज्याभिषेक करून करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेनेच्या वतीनं आयोजित शिवायणाचा समारोप रविवारी करण्यात आला. 18 ते 24 जानेवारी दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या शिवायणामध्ये शिवरायांच्या अनेक धाडसी कथांच्या स्मृती जागवण्यात आल्या. शिवशाहीर vijay tanpure यांनी आपल्या सुमधुर वाणीतून shivayan सादर केलं.
बांधून उभा होता. राजे विचार करतायत की आपण सर्वांना काही ना काही दिलं. आग्र्याच्या कैदेमध्ये राजांच्या बरोबर होता. दुसरा होता जो हिरोजी फर्जंद, की ज्याला राजा कोणी नाकारलं त्याला. मंडळी, आजही आमच्या भारताची अनेक मुस्लिम बंधू भगिनी या देशाची आन बान आणि शान उंचावण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावत असतात. कोणी नाकारलं त्यांना.
शिवायनाच्या शेवटच्या दिवशी राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय या जयघोषात आणि मशाल दिव्यांच्या साक्षीनं मंगलवाद्यांच्या स्वरात शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळा उपस्थितांनी याची डोळा याची देही अनुभवला. यावेळी वंदे मातरम, भारत माता की जय, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे की जय, गर्व से कहो हम हिंदू है अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता.
छत्रपती शिवाजी महाराज की.
यावेळी shivsena उपनेते खासदार chandrakant khaire, आमदार अर्जुन खोतकर, जिल्हाध्यक्ष aambadas danve यांच्यासह shivsena पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.